ंज चे महत्व पूर्णकडे थोड्यासोबत पडण्यासाठी सज्जय समोरचे प्रेक्षक साव सिद्धनामा उज्बेला सुंदर गाडी पडले मुंबईचा कोईंदर पडणारे भरण्याच्यासोबत रामबोंद जोशी मानरेगावकर देखील डावीला सुंदर गाडी पडणारे जितू शेठ मानरकर व मकुंड शेठ ठोंबरे हिलकुन वेवंडी खुलेगावकरांचा पबजी आणि त्याच्यासोबत यसो सासर खोपोलीकरांचा सा राणा आणि घरा सुटल्या बघा घरा सुटल्या रिंजच्या महत्वपूर्ण घरा सुटल्या पाहिजे मैदानामध्ये सुंदर घडामध्ये सुंदर लढत आहे गुलादर बिंदूच्या गुन्हाचा मानतरी समोर गतीये समोरच्या प्रेक्षक आहे साव चिंता सुंदर घडामध्ये सुंदर असे आज धन्यवाद यवन जोडी पाली बघा मैदानामध्ये सध्या तरी भिंजोळ खेळामध्ये या जोडीची चर्चा आहे यशूर सासन खोपलीकरांचा सा राणा आणि त्याच्यासोबत जितू शेठ मुकुंद शेठ थोमर कोणेगावकरांचा पबजी भिंजोळच्या गोदाला शे मानकरी